नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. भारत देशाचे संवेदनशील जबाबदार नागरिक होण्यासाठी विद्यार्थ्यांनी चांगलं शिक्षण घेऊन उत्तम नीतिमूल्ये आत्मसात केली पाहिजेत, असे मत भारतीय जैन संघटना शिक्षण संस्थेचे संस्थापक शांतीलालजी मुथ्था यांनी वाघोलीमधील बी जी एस विद्यालयात झालेल्या नवीन विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सव कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. वाघोली येथील भारतीय जैन संघटना माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा तसेच दहावीच्या शालांत परीक्षेत उत्तीर्ण प्रथम तीन विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. याप्रसंगी बी जी एस संस्थेचे संस्थापक शांतीलालजी मुथ्था विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी प्रबंध समितीचे अध्यक्ष विलासजी राठोड तसेच संस्थेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. नवागत विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या गजरात औक्षण करून गुलाब पुष्प देऊन त्यांना नवीन शैक्षणिक वर्षाची पुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. संस्थेचे संस्थापक शांतीलालजी मुथ्था आणि विलासजी राठोड यांनी नवप्रवेशित विद्यार्थ्यांना याप्रसंगी शुभेच्छा दिल्या. विद्यालयाचे प्राचार्य संतोष भंडारी सर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांचे स्वागत करून सर्व पालकांचे आभार मानले. यावेळी प्रकल्प व्यवस्थापक सुरेश साळुंके, विद्यालयाचे पर्यवेक्षक पांडुरंग पवार, उपप्राचार्य पोपटराव गेठे सर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे संयोजन योगिता देवडकर, सर्व शिक्षक आणि कर्मचारी वृंद यांनी केले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
ज्या पद्धतीने आपला देश प्रगती करू पाहत आहे, ज्या पद्धतीने येत्या काही वर्षात आपला देश हा सर्वोत्कृष्ट देशाच्या देशाच्या नावामध्ये जाऊन भेटणार आहे, विकसित देश होणार आहे. आणि हा विकसित देश जो काही होणार आहे तो फक्त या देशाच्या शिक्षण प्रणालीवरती अवलंबून होणार आहे. जो विद्यार्थी चांगलं शिक्षण घेईल, चांगले मूल्य आत्मसात करेल, तो उद्याचा संवेदनशील जबाबदार असा नागरिक होईल. आणि संवेदनशील जबाबदार नागरिक घडविण्याचं काम हे शाळांचं आहे. आणि म्हणून या शाळेच्या माध्यमाने एक चांगला संवेदनशील जबाबदार नागरिक घडवणं, त्याला योग्य ते शिक्षण देणं, शिक्षणाबरोबरच त्याला व्यावसायिक शिक्षण देणं, त्याला जनरल नॉलेज देणं, त्याला मूल्य शिक्षण देणं, या सर्व गोष्टी आमच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या आहेत.
मला कल्पना आहे की हे सर्व विद्यार्थी खूप मेहनत घेतात. मला कल्पना आहे की इथले सर्व गुरुजन वर्ग हे अतिशय चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांच्या वरती संस्कार घडविण्याचे प्रयत्न करतात. याबद्दल सर्व गुरुजन वर्गांच्या चरणी मी वंदन करतो आणि विद्यार्थ्यांना भविष्य काळामध्ये अतिशय जबाबदार नागरिक घडण्यासाठीची प्रक्रिया या ठिकाणी हो, मी परमेश्वरासाठी प्रार्थना करतो की या विद्यार्थ्यांच्या मध्ये एक अशा प्रकारची ताकद भरो, एक अशा प्रकारची बुद्धिमत्ता देऊ, एक अशा प्रकारचं कर्तृत्व देऊ की हे संपूर्ण देशामध्ये प्रगतीसाठी सर्वात पुढे जातील आणि यांच्या हातून देशसेवा होऊन आपल्या भारत देशाचं नाव उज्ज्वल होण्याच्या संदर्भातला प्रयत्न होईल, असे आशीर्वाद आमच्या या विद्यार्थ्यांना मिळो अशी मी प्रार्थना परमेश्वर चरणी करतो आणि आपल्या सर्वांना एकच सूचना देतो, आजपासून शाळा सुरू होत आहे. शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबरीने आपलं हसणं, खेळणं, मस्ती करणं हेही तितकंच महत्वाचं आहे. मस्ती करत करत खेळा, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊन शिकू नका आणि अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. निश्चितप्रमाणे आपल्याला यश मिळेल एवढ्याच प्रकारची इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.